शिरापूर मो येथील इयत्ता दहावी व इयत्ता बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. इयत्ता बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची नावे व टक्केवारी खालीलप्रमाणे: सानिका समाधान जावळे पंच्याहत्तर पॉईंट पन्नास टक्के, श्वेता समाधान चव्हाण त्र्याहत्तर टक्के, आकांक्षा धनंजय जावळे पाटील बहात्तर टक्के, ओम गोरख सावंत एकाहत्तर टक्के, प्रमोदनी यशवंत पाटील सदुसष्ट पॉईंट एक्कावन्न टक्के, प्राजक्ता हरिदास चव्हाण पासष्ट टक्के, प्रद्युम्न अरुण सावंत पासष्ट टक्के, संदेश भारत जावळे सत्तावन्न टक्के, योगीराज अर्जुन गव्हाणे त्रेपन्न टक्के, आकाश गोकुळ जावळे पन्नास टक्के. तर इयत्ता दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची नावे व टक्केवारी खालीलप्रमाणे: समृद्धी बिभीषण जावळे एकोणनव्वद पॉईंट पन्नास टक्के, ज्ञानवर्धनी यशवंत पाटील सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, साक्षी संतोष जावळे सत्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, श्रुती बालाजी बोडके सत्याऐंशी टक्के, वैष्णवी रामहरी जावळे पंच्याऐंशी पॉईंट वीस टक्के, शंभूराज काका बोडके पंच्याऐंशी टक्के, प्रणाली प्रमोद जावळे चौऱ्याऐंशी पॉईंट साठ टक्के, गणेश बळीराम जावळे त्र्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के, प्रणिती हरिदास चव्हाण ऐंशी पॉईंट चाळीस टक्के, अंजली अरुण सावंत पंच्याहत्तर पॉईंट चव्वेचाळीस टक्के, सुयश राम जगताप पंच्याहत्तर टक्के, विश्वास बापू चव्हाण एकाहत्तर पॉईंट साठ टक्के, समर्थ दादासाहेब जावळे एकाहत्तर टक्के, जगदीश गोरख सावंत एकोणसत्तर टक्के, तनुजा सिद्धेश्वर सावंत सदुसष्ट पॉईंट वीस टक्के, रणजित विजय सावंत साठ पॉईंट ऐंशी टक्के, जय नवनाथ सावंत साठ टक्के, शिवराज अर्जुन घवाने चोपन्न पॉईंट ऐंशी टक्के, संस्कार समाधान जावळे एकावन्न पॉईंट चाळीस टक्के. शुभेच्छुक दत्तात्रय नागनाथ जावळे व शिरापूर मो ग्रामस्थ.